हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर. आज चला मग पटकन फ्लावर आणि बटाटा मिक्स भाजी पाहणार आहोत. त्यासाठी बघा मी प्रथम पाणी ठेवले उकळायला, त्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि फ्लावर बारीक चिरून घेतला, टॉमॅटो सॉरी बटाट्याचं साल काढून तो पण बारीक चिरून घेतला. फ्लावर आपण पाण्यातून एक उकळी आणून घेणार आहोत, कारण फ्लावरचा उग्र वास येतो, त्यामुळं शक्यतो खायला कुणाला आवडत नाही. पण अशा प्रकारे तुम्ही जर करून बघितलं तर खरंच न आवडणारे सुद्धा भाजी अगदी चाटून पुसून खातील एवढी टेस्टी होते. अशा प्रकारे फक्त एकच उकळी आणायची आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी तेल टाकले आहे. तेल छान गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी प्रत्येक भाजीमध्ये सर्वप्रथम टाकायची, म्हणजे ती छान तडतडली की नंतर जिरे टाकायचे असतात, म्हणजे ती कच्ची लागत नाही तशी. छान असे दोन्ही पण तडतडून द्यायचे. एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो छान असा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. खूप सुंदर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं बनवायचं आहे आणि किती टेस्टी होते ती भाजी. हे बघा अशा प्रकारे छान कांदा भाजून झाला आहे. त्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर मी बारीक करून घेतली होती खलबत्त्यामध्ये, ती टाकली आहे, हळद टाकली आहे आणि एक टॉमॅटो बारीक चिरलेला टाकला आहे. टॉमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर स्किप केला तरी पण चालेल. आणि छान असं आपण सर्व भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. खूप सुंदर अगदी चविष्ट अशी रेसिपी. त्यानंतर माझा जो घरगुती काळा मसाला मसाला आहे, कांदा लसूण मिक्स, तो एक चमचा टाकला. छान असा हलवून घेतलं आहे, खूप सुंदर होते, अगदी चवीला एक नंबरच अशी भाजी होते. अशा प्रकारे करून बघा. बघा नाही तुम सगळ्यांना आवडली तर मला सांगा तसं तुम्ही, एवढी सुंदर होते. त्यानंतर छान परतून झालं की जो आपण फ्लावर आणि बटाटा आहे तो उकळी काढून घेतला होता, तो आपण त्यामध्ये टाकणार आहोत. खूप सुंदर आणि चवीला एक नंबरच अशी फ्लावर बटाट्याची भाजी अशा प्रकारे करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन लगेचच मिळेल. हे बघा अशा प्रकारे छान आपण त्या मसाल्यामध्ये फ्लावर आणि बटाटा मिक्स करून घेत आहोत. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली आहे आणि चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जशी भाजी शिजवायची आहे, जसं पातळ रसा किंवा सुकी करायची त्याप्रमाणे तुम्ही पाणी ओतू शकता.
खूप सुंदर, अगदी चवीला एक नंबरच होते. अशा प्रकारे करून बघा मैत्रिणींनो. हे बघा उकळी आली आहे आपल्या फ्लावर बटाट्याच्या भाजीला. त्यानंतर आपण शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकत आहोत. तुमच्याकडे शेंगदाण्याचं कुटाचा वापर करत नसाल तर तुम्ही येथे ओलं खोबरं टाकलं तरी चालेल. आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. आमच्याकडे भाज्या जास्त शिजलेल्या आवडतात, त्यामुळे मी थोडंसं पाणी जास्त टाकलं आहे. तुमच्याकडे क अर्धवट शिजलेली भाजी चालत असेल तर कमी पाणी टाकलं तरी चालेल. आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत, म्हणजे छान अशी आपली वाफेवर भाजी छान शिजेल. पाच मिनिटां पाच मिनिटानंतर पुन्हा आपण खालीवर हलवून घेणार आहोत. बघा किती छान रंग आला आहे भाजीला आणि सगळीकडे घमघमाट सुटला आहे. एवढी सुंदर आणि चवीला भन्नाट रेसिपी. त्यानंतर पुन्हा पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. आता अर्धवट ठेवणार आहोत, म्हणजे त्याचं तेल आहे ते उडणार नाही. पाच मिनिटानंतर बघू शकता आपण खूप सुंदर झाली आहे फ्लावर बटाटा भाजी. तुम्ही अशीच ठेवली तरी चालेल किंवा जास्त सुकी केली तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. अगदी न खाणारे सुद्धा खातील एवढी चविष्ट होते. मी बघा थोडीशी ओलसर ठेवणार आहे. ही तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, एवढी सुंदर. बाउलमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. बघा किती सुंदर झाली आहे आपली फ्लावर आणि बटाट्याची भाजी. चॅनलवर अजून अजूनही आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि रेसिपी जरा जरी आवडली मैत्रिणींना तर पटकन एक लाईक करा, छानशी कमेंट करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, फॅमिलीमध्ये, जेणेकरून त्यांना पण अशा चविष्ट घरगुती मसाल्यामध्ये घरगुती साहित्यात केलेल्या रेसिपीचा ते पण आनंद घेतील. खूप छान अशी आपली फ्लावर बटाट्याची भाजी तयार झाली आहे मैत्रिणींनो. अशा प्रकारे करून बघा छान. आपण आता त्यावर मस्त गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकणार आहोत. बघा किती सुंदर झाली आहे. अशा प्रकारे करून बघा, खूप सुंदर होते चवीला पण आणि कलर पण छान आला आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, आपली व आपली कुटुंबाची काळजी घ्या. Bye bye friends.